हे गाईज नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आमची मॉर्निंग झालेली आहे, दिवस आहे तिसरा. तर बघा तुम्ही कशी सगळी उठलेत लवकर, 5:30 वाजलेत. सगळी रेडी होऊन आता निघालेलो होतो आम्ही. आरती वगैरे झाली. बघू शकता. Ganpati Bappa Morya. Good morning.
Good morning. Sairam.
Sairam. Good morning. Good morning. Good morning. Good morning.
नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या.
Guys climate बघा, सकाळी सकाळी बघा किती दमले आमचा मामा. गाईस बघा, आम्ही आमच्या आधी निघाले तरी मागे येत, आम्ही पुढे पण आलो. चला फटाफट.
तुमची मोठाली पावलं, आमची बारीक पावलं, पाशांची मोठाली आहेत.
गाईस आता पालखी पुढे गेलेली आहे आणि मी एकटा मागे राहिलेलो आहे because of मला चप्पल लागली पायाला, त्यामुळे मी मागे राहिलेलो आहे. आणि सगळी गेली पुढे, भेटतील तशी पुढे. चला गाईस बघा, आमची बला 18-17 वर्ष झाली चालत येते, अजूनपर्यंत चालते बघा.
साईराम.
बघा.
सगळे आई सगळे
हा.
हाय कर हाय.
हाय.
हा
तिकून दिसेल.
बघा कसं वाटते तुला?
मस्त फोटो होते बघ ना.
अरे कसं वाटते तुला?
बरोबर आहे.
मजा येते ना?
मा बरोबर आहे.
मग गाईस एकदम मजा करते आमची पालखीला.
मजा करता जाम. आता नाचायची ताकद नाही आता.
तरी नाचते बघ, गाणी बिणी बोलते रातचे,
तरी तरी नाचते मी असा एकदम. काही.
एकदम फर्स्ट क्लास. बघा बचा जोश बघा आमचा. बघा कशी बालण्यात बसले. त्या छोटा डॉन कमिंग. चहा पिला का?
हा, पिला चहा पिला. मग दौरात बनली होती का?
बघा बघा गाईस, टिंगल करते उगाच माझे.
कलाकार पण दौराच नाही हो.
सायराम चॉकलेट द्या, एकच चॉकलेट दिले.
अरे
नाश्ता वाटप करायला बसले,
परत कोणी सगळं मला अकलानी त्याच उलटा बांधीन मी टेम्पोला.
उपमा वाटप चालू आहे इथे.
तेच लागली काय?
ते नाश्ता बनवला काय?
काय सर, आता आम्ही घाट चढत आहोत, कसारा घाट. अजून खूप चालायचं आहे पुढे.
अशा प्रकारे लोक दमात दमात मामी चिटिंग करून पालखी करते. हा, जरा सावलीखाली बसलो आम्ही, बरं वाटते जरा. अजून 4 किलोमीटर म्हणजे 12 वाजतील, 12 12:30 बहुतेक. तर अशा प्रकारे आम्हाला असा खूप दमवला आहे, सगळी दमली आहेत.
पायाला फोड आलेले आहेत आमच्या.
पायाला फोड आले बाईचा.
ही आमची सत्व परीक्षा आहे.
आणि घाटन देवीला जायचं आहे आम्हाला. अजून वाजतील 12 वाजतील.
व्हिडिओ करणार
साईराम.
साईराम.
ना मागे.
पाण्याची कधीपासून वाट बघता, एवढा लेट आलाय पाणी.
हो आगे. घ्या घ्या पाणी घ्या. साईराम पाणी, साईराम, साईराम पाणी, साईराम.
लेट आले, लेट आले.
A few moments later.
काहीच आम्ही फायनली घाटन देवीला पोचलो आहोत. ए गणपती बघा मंदिर. आता लोकेश शेठ बघू शकता तुम्ही, हे दमलेलं आहे. कसा चाललाय बाकी प्रवास?
एकदम मजेत.
एकदम मजेत. आमची ब पिसाळली आहे इकडे. कसे लाडू खातात बघा.
ये रे, ही बनीस तू का तुझी? ही बनीस का? हा, काही खावायलाच पण दिसली. हा, नाही का? हा, मामी.
तुम्ही घाला दोन चापा मग बोलायचं.
मला चापाला सांगला कसा चपा? जा तुम्ही चापा जा.
दोन वाजता.
कोण वाचायला सांगता? काय आपल्या
जाऊ दे आता.
आमच्या आईशी शिवा कधी तर माहिती का तुम्हाला?
तुम्हाला दिला का?
आमचा सगळ्यांचा चांगला माज मोरलेला आहे.
थांब थांब.
हे बघा कसा जुगाड
हे बघ आता राक्षस सारखं खात नाही, इज्जतीने खातात सगळे जण मिक्सिंग करून.
प्रकारे जेवणाची सोय केलेली आहे.
ये रे, फायदा इकडे बघ.
हाय.
डब्बा गिऱ्या.
2 hours later.
तर गाईज आता आम्ही 2 तासाची झोप काढून निघालो आहोत वापस. वापस पावसाने अंधार केलेला आहे, माहीत नाही पडला नाही पाहिजे, बस सगळा ओला करून जातो.
तर अशा प्रकारे पाऊस आलेला आहे आणि आम्हाला थांबवलेला आहे रस्त्याला. काय मत आहे पावसाबद्दल?
चांगली वाट धुलाई गेलेली आहे आमची, बिना साबणची धुलाई.
अशा प्रकारे इथे थंड्याची पार्टी होत आहे. कसा जुगाड बघा.
A few moments later.
काय तिला बघा एवढी थंडी लागली आहे. काय रास गरम होते आम्हाला, नाही थंडी लागली. कशी झोपलं.
इकडे बघ, आम्ही कातुरांसारखी असले की कला घेतली तू.
पहिली गोष्ट तू कातोरीच.
ए, एवढी भारी दिसता बघ आताच तुझा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर आता आम्ही नाश्ता केला. आरती आहे आता. व्हिडिओ सुचले बघा. तर आता आरती चालू होते इथे. गर्दी बघा.
हाय, हे माझा भांजा आहे.
लाईक करा सांग,
लाईक करा हा, लाईक करा हा,
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
हा आरती करायला या. जेवायला वार ना.
तर आज स्पेशल जेवायला आहे पनीर मटर
ना बोंबलाची चटणी.
हा.
अक्षय रूप अवतारा सर्व व्यापक तू. गाईज बघू शकता इथे शिर्डीला आलेत तरी स्किन केअर काय सुटला नाही यांचा. बघा बघा कशी स्किन केअर करते बघा. जेवण वगैरे तृप्त झालेलो आहोत आणि आजचा ब्लॉग इथेच एंड होत आहे. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.